अनिल पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मैडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
अमर पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
कामोठे परिवर्तन आघाडीचा, कामोठे परिवर्तन आघाडीचा.
अनिल पवार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
कामोठे परिवर्तन आघाडीचा, कामोठे परिवर्तन आघाडीचा.
पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतो की संपूर्ण पनवेलमध्ये एक निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. सध्या कुठेतरी चित्र असं दिसतंय की पनवेलमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी टक्कर होईल. असं असताना पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये मधल्या कामोठे शहरामध्ये मात्र चित्र वेगळं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी एकीकडे लढतंय, अशा परिस्थितीमध्ये कामोठे परिवर्तन आघाडी निर्माण करण्यात आलेली आहे आणि कामोठेच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्र आलोय हा निर्धार त्या उमेदवारांनी केलेला आहे. आपण पाहतोय की बहुजन समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत अनिल पवार साहेब, त्यानंतर अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट सुलक्षणा जगदाळे मॅडम आहेत, त्यानंतर मनसेचे जे उमेदवार आहेत अमर पाटील साहेब आहेत, या तिघांनी मिळून आणखी त्यांचा एक उमेदवार बाकी आहे, असे चौघांनी मिळून एक सशक्त अशी कामोठे परिवर्तन आघाडी तयार केलेली आहे. कामोठ्याच्या परिवर्तनाचा त्यांनी निर्धार केलेला आहे. नेमकी त्यामागची भूमिका काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत अनिल पवार साहेब. साहेब, कशा पद्धतीनं कामोठे परिवर्तन आघाडीचा निर्णय आपण घेतलेला आहे, काय भूमिका व्यक्त कराल?
ज्या महानगरपालिका 2016 पासून अस्तित्वात आली, त्यानंतर येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी कामोठेचा कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आणि आता या 2026 मध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये आम्ही जर चित्र पाहिले तर मताची विभागणी होऊन पुन्हा जर हे सत्ताधारी सत्तेत येत असतील तर आम्हाला मताची विभागणी टाळावी लागेल आणि मताची विभागणी टाळून आम्हाला ह्या कामोठेच्या विकासासाठी मनभेद, मतभेद, पक्षभेद विसरून एकत्र येऊन आम्हाला इलेक्शन लढावं या आमच्या भूमिकेचा आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतलेला आहे.
आणि मताची विभागणी टाळावी आणि कामोठ्याचा विकास व्हावा या आशेने आम्ही आज सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि कामोठे परिवर्तन आघाडीची स्थापना केलेली आहे.
नक्कीच आपल्यासोबत ॲडव्होकेट सुलक्षणा जगदाळे मॅडम आहेत. मॅडम, कशा प्रकारे ह्या परिवर्तन आघाडीमध्ये आपण सहभागी झालेला आहात, काय उद्देश आहे, काय सांगाल?
कामोठ्यामध्ये कामोठे परिवर्तन आघाडी निर्माण का करावी लागली याच्यावर अगोदर विचार करावा लागेल, कारण कामोठ्याचा विकास न होता ते कामोठे भकास पद्धतीने झालेला आहे. आणि समविचारी लोक ज्यांना आमचं ध्येय, आम्ही पक्ष बाजूला ठेवून आज इथे उभा आहोत, कारण आम्हाला आमचं ध्येय हे आहे की आमच्या प्रभागाचा विकास हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये प्रभागाच्या विकासाबरोबरच महिलांचं सक्षमीकरण असेल, महिलांचा स्वयंरोजगार असेल, महिलांचं संरक्षण असेल, महिलांना न्यायाबद्दलची माहिती असेल आणि त्यासाठी एक चांगलं जे सुशिक्षित नेतृत्व कामोठ्यामध्ये असणं गरजेचं होतं. त्यामुळे मी इथं आज त्या नेतृत्व म्हणून मी स्वतः उभा राहिलेले आहे, कारण मी माझ्या अगोदरही माझे महिला बचत गट आहे त्या माध्यमातून काम करते, माझी संस्था आहे महिला संस्था, त्या माध्यमातून काम करते आणि या माध्यमातूनच मला कामोठ्याचा विकास करायचा आहे. आणि ह्या आम्ही समविचारी एकत्र येऊन जो केलेला आहे, आज अमर पाटील साहेब आहेत, आपले पवार साहेब आहेत, त्यांनी आम्ही कामोठे आम्हाला प्रगत करायचं आहे.
धन्यवाद. आपल्या सोबत आहेत मनसेचे अमर पाटील साहेब, जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि कामोठे परिवर्तन आघाडीमध्ये ते सहभागी झालेले आहेत. तर साहेब, काय भूमिका आहे, का वाटलं की कामोठे परिवर्तन आघाडी करावी म्हणून?
सध्या तुम्ही एकंदरीत पूर्ण महानगराचं चित्र बघताय तर कुणाची युती कोणासोबत आहे, कोण कोणासोबत आघाडीमध्ये आहे हे राजकीय पक्षांना जर समजत नसेल तर सामान्य जनतेचं तर दूरच राहिलं. त्यासाठी आम्ही आमच्या प्रभागासाठी आम्ही समविचारी पक्ष शिवशक्ती भीमशक्ती असे आम्ही एकत्र येऊन सुशिक्षित उमेदवार जसं मॅडमनी सांगितलं, आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही आमच्या प्रभागाच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो.
कामोठ्यातले कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार आहात?
तर कामोठ्यात 2017ला पण तेच मुद्दे होते, 2025ला पण सेम मुद्दे राहिले की कचराचा, पाण्याचा, रस्त्यांचा, त्याच्यानंतर बाकी म्हणजे अजून असंख्य जे आहेत पेट्रोल पंप, कामोठ्याचा पेट्रोल पंप गेले 4 वर्ष बांधून तयार आहे, तो तयार नाहीये.
नेमकं काय?
अशा असंख्य गोष्टी आहेत, त्याच्यासाठी आम्ही एकत्र हे करून तोच विषय घेऊन आम्ही पुढे चाललो.
नक्कीच कामोठे शहरातील अनेक प्रश्न आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहोत. पवार साहेब, काय आव्हान कराल मतदारांना? कामोठ्यामध्ये कामोठेकरांना पाणी हवंय, चांगले रस्ते हवे, दिवाबत्ती हवे, पेट्रोल पंप हवाय, चांगलं आरोग्य हवंय, काय भूमिका आहे, मतदारांना काय आव्हान कराल आपण?
मतदारांना मी हे आवाहन करेल की आपल्याला भारतीय संविधानाने मतदानाचा मूलभूत अधिकार दिलेला आहे. तो मूलभूत अधिकार विकणं हे आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी फार घातक आहे. ठेकेदारशाही आणि ठेकेदारशाही, हुकुमशाही आणि घराणेशाहीला जर तुम्ही पोचलं तर तुमच्या येणाऱ्या पिढीला फार अशा जाचक त्रासातून जावे लागेल. म्हणून मी या कामोठे शहरातील मतदारांना एकच आश्वस्त करेल की तुम्हाला तुमच्या आताचा नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढीचा जर भवितव्य बघायचं असेल तर तुमचं मत विकू नका, तुमचं मत विकासाला द्या. आणि जे आपण 5 वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी तुमच्यासाठी काय केलं आणि तुम्ही किती संकटे पार केली, तुम्हाला मूलभूत सुविधा मिळाल्या का, हा प्रश्न आपल्या मनाशी बांधा. आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी या सर्व जे मागील सत्ताधारी आहेत आणि त्यांची काही टीम आहे त्यांना आपण मोडीत काढण्यासाठी आमच्यासारख्या कामोठे परिवर्तन आघाडीला मत द्यावे अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो.
धन्यवाद. हे होते अनिल पवार साहेब, ॲडव्होकेट सुलक्षणा जगदाळे मॅडम आणि अमर पाटील साहेब. खऱ्या अर्थानं कामोठेच्या परिवर्तनासाठी, कामोठेच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही ही परिवर्तन आघाडी निर्माण केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या मतदानाचा अधिकार तुम्ही बजावा. आपलं मत विकू नका, कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. कामोठ्याचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, पाणी असेल, रस्ते असेल, पेट्रोल पंप असेल, आरोग्य असेल, हे सर्व प्रश्न आम्ही सोडवू असा निर्धार कामोठे परिवर्तन आघाडीच्या निमित्तानं या तिन्ही उमेदवारांनी केलेला आहे. धन्यवाद.
कामोठे परिवर्तन आघाडीचा विजय असो.